शारदीय नवरात्र उत्सव या ठिकाणी आजपासून सुरुवात होत आहे. या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानीच्या देवीचे लीन होऊन या ठिकाणी भाविक भक्त आपले मशाल घेऊन या ठिकाणी आपल्या शहराकडे परतत आहेत आणि या ठिकाणी मशाल घेऊन आल्यानंतर घटक स्थापना करून पुढील 9 दिवस आणि या ठिकाणी देवीचा उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहेत. तर या ठिकाणी तुळजापूरहून काही भाविक भक्त या ठिकाणी परतत आहेत आणि आपण त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भाऊ, आपण कशा पद्धतीनं 9 दिवस या ठिकाणी देवीचा उत्सव साजरा करतात?
आम्ही सर्वजण राज्य ग्रुप पूर्ण मित्र कंपनी बाहेरचे समजे होऊन साजरा करताय आम्ही देवी साठे चौक कळंब.
या ठिकाणी 9 दिवस आपण कोणकोणत्या कार्यक्रमाचं अरेंजमेंट करतात?
आराधी आणि असंच आमचं नेहमीच असतंय कंटिन्यू वाजित आहे.
आपली ही जी परंपरा आहे कधीपासूनची आहे परंपरा हे उत्सव साजरा करण्याची?
2002.
2002 पासून सर्व
जवळपास 20 वर्षापासून. आणि या ठिकाणी महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसतो या उत्सवामध्ये.
हा, कुळदैवत आमचं तुळजापूरच आहे. आम्ही नेहमीच ही उत्सव साजरा केला जातो राज्यगुरु. आम्ही नाही म्हणलं तर 700-800 लोक हे कंटिन्यू रेग्युलर चालू आहे.
की ज्या ठिकाणी आई तुळजाभवानी देवीला मानणारा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये वर्ग आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी भावी भक्त संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतो आणि 9 दिवस या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला तुळजापूर या ठिकाणी पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी पुढील 9 दिवस आपल्याला या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एक मिनिट. या ठिकाणी काही महिला आहेत, तर आपण काय सांगाल की आपण 9 दिवस कशा पद्धतीने देवीचा उत्सव साजरा करतात?
प्रत्येक वर्षी येतो आम्ही, करतो पूजा पाठी 9 दिवस त्याला.
हा पण करतो.
सर्व महिला या ठिकाणी आपण या उत्सवामध्ये सहभागी असतात.
हा, सहभागी.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी महिलांचा सहभाग देखील या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर असतो आणि हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत असताना महिला, लहान छोटे मोठे मुलं आणि सर्व तरुण मंडळी या उत्सवामध्ये सहभागी होऊन या नऊ नऊ दिवस अतिशय आनंदाने आणि भावी भक्ताने या ठिकाणी हा उत्सव साजरा करतात. नक्कीच या ठिकाणी आपण पाहणार आहोत पुढील 9 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा होईल. भाऊ, आपण काय सांगाल या नवरात्र उत्सवाबद्दल?
आमचं कुळदैवत तुळजाभवानी आहे आणि तुळजापूरला आम्ही मानताव. मानल्यापासनं जेव्हापासनं 20 वर्ष झाले, 20 वर्षापासनं आम्ही ह्या माईला म्हणजे साजरा उत्सव.
नक्कीच या ठिकाणी काही तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, यात कसलीही शंका नाही. आणि आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणावर गर्दी आज तुळजापूर येथे या ठिकाणी आपल्याला दिसून आलेली आहे. पुढील 9 दिवस हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा होणार आहे. कॅमेरा पर्सन बबलू शुक्लासह मी सुनील कावळे.